आपण ज्याच्यासाठी हा व्यवसाय करतो तो म्हणजे पैसा, तर तो कशा प्रकारे आपण कमवू शकतो याच्यामधून?
हां, पैसा याच्यामध्ये अंड्यांमध्ये कमवू शकतो, पिल्लांमध्ये कमवू शकतो, कोंबडी विकून करू शकतो, कोंबडा विकून करू शकतो.
हां. ओके. ओके. अच्छा.
पण ज्यांना प्रोडक्शन करायचं असेल तर त्यांनी पिल्लं करूनच विकावे.
हां. ओके.
ज्यांना अंड्यांचं काम करायचं असेल तर
हां. मग आता समजा 200 कोंबडी आहेत एखाद्याकडे, मग त्याचे इन्कम किती होऊ शकतं साधारण, कसं काय?
हो. इन्कम कसं आहे की याच्यामध्ये बघा, हे बघा, आता हा जो आहे ना, हा कोणी 250-300 रुपयाला घेऊ शकतो.
हां. हा 250-300 रुपयाला एक कोंबडा जाऊ शकतो.
हो, ती तलंग आहे ती 300 रुपयाला कोणी घेऊ शकते.
ही जास्तीत जास्त पिल्लं काढण्यासाठी आपण काय करू शकतो? म्हणजे जर 10 अंडी ठेवली एखाद्या रोवणीखाली तर 10 पैकी 10 कशी निघू शकतात किंवा 10 पैकी 9 कशी काय निघू शकतात पिल्लं?
कसं असतं की अंड्याचा जो रेशो आहे,
आता कोंबड्यांना लसीकरण आपण कशा प्रकारे करू शकतो? म्हणजे एखादं पिल्लू बाहेर आल्यानंतर अंड्यातून किती दिवसांनी त्याला लसीकरण केलं पाहिजे?
तसं बघायला गेलं की 7 दिवसानंतर लसीकरण करू शकतो.
अच्छा.
लासोटा आहे, गंबोरा आहे, लासोटा बूस्टर आहे.
हां. तर मित्र हो, कुक्कुटपालन व्यवसायाबद्दल आजचा आपला हा दुसरा भाग आहे. या अगोदर आपण कुक्कुटपालन व्यवसायाबद्दल पहिला भाग प्रदर्शित केलेला होता, ज्यामध्ये आपण कुक्कुटपालन व्यवसाय कशाप्रकारे सुरू करू शकतो, शेडचा साधारण खर्च किती येऊ शकतो, शेड कशाप्रकारे बांधू शकतो, त्याचप्रमाणे लसीकरण आणि अशा विविध गोष्टींवरती आपण त्या भागामध्ये चर्चा केलेली होती. पण तो व्हिडिओ खूप मोठा झाल्या कारणामुळे आम्ही ठरवलं की हा दोन भागांमध्ये व्हिडिओ प्रदर्शित करायचा आणि आजचा हा दुसरा भाग आहे. तर त्यापुढची माहिती आहेत ना आजच्या भागामध्ये दिलेली आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही तो पहिला भाग सुद्धा बघू शकता, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. अशा प्रकारे ना पूर्ण माहिती आपण कुक्कुटपालनबद्दल दिलेली आहे ह्या दोन भागांमध्ये. तर व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ इतरांसोबत सुद्धा नक्की शेअर करा. चला तर आजच्या या दुसऱ्या भागाला आपण सुरुवात करूया. आणि इथे आता त्याचप्रमाणे आता ही शेड झाली, इथे खाली तू कोबा टाकलेला आहेस.
हा,
ओके, मग याच्यावरती पण आता रोग वगैरे येऊ नये यासाठी काहीतरी तुला नियोजन करावं लागत असेल ना, मग तू खाली काय टाकतोस का याच्या खाली?
याच्यामध्ये हा चुना आहे, हा चुना मारलेला आहे, हा चुना मारलेला आहे.
ओके, हा चुना मारलायस पूर्ण तू. हां हां,
पण कसं आहे की रोग आहे ना आला तर मग सगळं फार्म खाली करू शकतो.
बरोबर.
मग चुना मारायचा, कोरसोलून THची फवारणी करायची, B904ची आहे, बरेच वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही फवारणी करू शकता.
ओके ओके.
काळजी घेणं गरजेचं आहे आणि जेवढं तुम्ही काळजी घेणार, जेवढा वेळ तुम्ही शेडमध्ये देणार, तेवढा तुम्ही सक्सेस होणार आहे.
हां हां. आता इथे तुम्ही पाहू शकता, हे बघा, ही आहेत कोंबड्यांची पिल्लं. ही साधारण दादा किती दिवसाची आहेत? 3,
किती दिवसाची वाटतात तुला?
ठीक आहे, 2-3 दिवसाची,
हा, 3 दिवसाची.
3 दिवसाची आहेत ना?
ही 3 दिवसाची आहे, ती 5 दिवसाची आहे.
ओके, ठीक आहे. ही मित्र 5 दिवसाची आहे. पण तुम्ही पाहू शकता पिल्लं आहेत ना, असं कोणतंच पिल्लू या ठिकाणी आजारी वाटत नाही किंवा कमकुवत वाटत नाही आहेत सर्व.
वाटत नाही, एकदम ऍक्टिव्ह आहे. त्याचं कारण असं आहे काय माहिती आहे, यांना सूर्य महत्वाचा आहे.
हे बघा. ओके.
हा, जेवढं तुम्ही यांना ऊन द्याल ना तेवढं चांगले.
हां.
आता बघा, यांना मी उन्हात आणतो इथे, जेवढं इथे उन्हात यांना ऊन मिळालं ना तेवढी त्यांची ग्रोथ होते.
ओके. हां.
आणि आईची जी ऊब असते ना ती सगळ्यात बेस्ट आहे.
ओके. हां. अच्छा.
इन्क्युबेटरमध्ये आपण ऊब देऊन ते करतो त्यापेक्षा बेस्ट हे आहे.
हां.
तिच्या खालीमध्ये पण आहे बघा, त्यामध्ये पण आहे, डोळग्यामध्ये पण आहे.
ओके ओके. याच्यामध्ये पण पिल्लं आहेत. मग आता एका कोंबडीबरोबर साधारण किती पिल्लं ठेवता तुम्ही, कसं काय?
बघा, ठेवायला गेलं तर आपण 20-30 पिल्लं पण ठेवू शकतो.
हां
पण मी काय केलं आहे की या कोंबडीला मला स्ट्रेसमध्ये नाही टाकायचं आहे, कारण ह्याची पिल्लं मी त्यामध्ये टाकली असते, 10-11 आहेत ते, आणि ही कोंबडी रिलीज केली असतो, फ्री केली असती आणि काही दिवसानंतर परत ती अंड्यांवर आली असती.
हां ओके. हां, फ्री केली असते. हां हां
पण मला तसं नाही करायचं आहे, कारण की जे निसर्गाने दिलेले जे सर्कल आहे, जी सायकल असते म्हणतो, ती सायकल तोडायची नाही आपल्याला, कारण की आपल्याला चांगली आणि हेल्दी अंडी आपल्याला पुढे भविष्यामध्ये पाहिजे.
हां, बरोबर
आता माझे 10 कोंबडी पिल्लं दिली आहेत, पुढे ती मला चांगली 12 पण देऊ शकते ना, कारण की लास्ट टाइम तिने मला 12-13 पिल्लं दिलेली.
बरोबर. हां, बरोबर. काय बोलतो?
हां, यावेळी थोडीशी 11पर्यंत आहे, 9-11 अशी दिलेली आहे.
अच्छा, ओके ओके, ठीक आहे.
आतमध्ये जाऊया आता आपण.
तर मित्र आपण आहेत ना आतमध्ये जाऊया आणि इथे आता रोवणीवरती कशा प्रकारे बसवलेल्या आहेत कोंबड्या तर त्या पाहूया.
बघा एक,
तर हा एक सेक्टर या ठिकाणी आपण पाहू शकतो. महत्त्वाची गोष्ट की तुम्ही मित्र स्वच्छता बघा. दादाने आहेत ना पूर्ण शेडमध्ये आणि शेडच्या बाहेर सुद्धा परिसरामध्ये पूर्ण स्वच्छता ठेवलेली आहे. त्याच्यामुळे आहेत ना मर कमी होते, रोग कमी येतात. पाहू शकता ही बघा, ही आहे ब्लॅक पॅन्थर, काळी कोंबडी आहे. ओके, त्याचप्रमाणे ह्या बघा, हा कलर एक मस्त आहे कोंबडीचा. ही कुडक म्हणजे कुडकलेली कोंबडी बोलतात आमच्या इकडे. तर तिच्या जवळ असं गेलं ना की तो अशी आवाज करतो ती बघा. आणि ह्या कोंबड्यांची मग कोंबडींची ना भीती वाटते अशी आवाज केला की, कारण ह्या बोचतात पण.
हां,
तर मित्र या ठिकाणी ही बघा, इथे सुद्धा आहेत ना, ही बघा <clears throat> इथे भरपूर आहेत. ही जवळजवळ आता 3 4 7 आहेत, 7 पिल्लं आहेत.
हो,
आणि ही मानकाडी आहे आणि तिच्या खाली अजून एक आहे.
हां.
8 पिल्लं आहेत एकूण. 8 पिल्लं काढलेले आहेत. ही जास्तीत जास्त पिल्लं काढण्यासाठी आपण काय करू शकतो? म्हणजे जर 10 अंडी ठेवली एखाद्या रोवणीखाली तर 10 पैकी 10 कशी निघू शकतात किंवा 10 पैकी 9 कशी काय निघू शकतात पिल्लं?
कसं असतं की अंड्याचा जो रेशो आहे 40 ग्रॅमच्या वरचा, तो हेल्दी असतो, तो ठेवायचा.
हां, अच्छा, ओके
तर मग तुमचे गॅरंटी असते की ते निघतात.
ओके, अच्छा,
आणि कोंबड्यावर पण डिपेंड आहे की आता माझ्याकडे आता जे 40-50 कोंबडी आहेत, तर त्याच्यामध्ये माझ्याकडे 10 कोंबड्या आहेत, म्हणजे 5मध्ये एक कोंबड्या ठेवला आहे.
हां, ओके ओके
त्याच्यामध्ये फर्टिलाइज होण्यासाठी जास्तीत जास्त कोंबडी असणं गरजेचं आहे. मग तो मानकाप्या असू दे, उलट्या पिसाचा असू दे, कारण कसं असतं की नॉर्मल जे असतात ना कोंबडे तेही ठेवू शकतात.
ओके, अच्छा, हां,
फक्त 5 कोंबडीमध्ये एक ठेवलं आहे आपण, 10मध्ये एक ठेवायचं असतं, पण मी 5मध्ये एक ठेवलेलं आहे.
ओके, अच्छा.
पण 50मध्ये आपण या 50-60च्या सेटअपमध्ये आपण कमीत कमी 400 पिल्लं केली होती.
ज्यावेळी तुम्ही हा व्यवसाय सुरू करता ना तर सुरुवातीला आहेत ना जवळजवळ वर्ष दीड वर्ष आहेत ना तुम्ही शिकण्याच्या याने सुरुवात करा. म्हणजे जवळजवळ एक ते दीड वर्ष तुम्हाला याच्यामध्ये आहेत ना वेगवेगळे अनुभव येतील. तर त्यावेळी आहेत ना तुम्ही पैसे कमवायच्या गोष्टीकडे बघू नका. 1-1.5 वर्षाने आहेत ना तुम्हाला ज्यावेळी तुम्हाला सर्व गोष्टी त्या व्यवसायातल्या समजतील त्याच्यानंतर आहेत ना तुम्ही पैसे कमवण्याच्या दृष्टिकोनातून त्या व्यवसायाकडे बघा.
त्याचप्रमाणे दादा, कोंबड्यांची विष्ठा असते, तिचं नियोजन कसं करावं? आणि म्हणजे विष्ठा मिळते तर तिला काय मार्केटमध्ये वगैरे काय विकली जाते का ती?
विकली जाते.
हां.
कसं असतं की ह्या ज्या विष्ठा आहेत ना, आपण काय करतो, तूस वगैरे टाकतो, म्हणजे लाकडी भुसा किंवा करला म्हणतात, त्यामध्ये केलं ना तर तसं करू शकतो आपण.
हां. हां. हां.
पण आपल्याला माहीत नाही की जो लाकूड असतो तो कुठला आहे, ऐन आहे, किंजळ आहे, काय माहीत नाही.
बरोबर.
मग त्याच्यामध्ये केलं तर प्रॉब्लेम होतो. मग आपण काय केलं, क्लिनिंग केलं.
हां.
हे आता याच्यातली सगळी विष्ठा गोळा करतो आणि आपण पिशवीमध्ये भरतो आणि ती मार्केटमध्ये जी व्हॅल्युएशन जी असेल ते त्या व्हॅल्युएशन आपण विकणार, कारण की त्याच्यातून चांगलं जी नापीक असलेली जमीन ती सुपीक होऊ शकते, कारण की तेवढी ताकद आहे त्या विष्ठेमध्ये.
ओके. हां. हां. ओके. आता सध्याच्या टायमिंगला विष्ठेची किंमत काय आहे, कसं काय?
कसं आहे की पूर्ण बॅग असेल तर 200 रुपये, 300 रुपये, पूर्ण एवढे मोठे मोठे असतात ना ते 200 रुपये.
ओके. म्हणजे मोठे गोंता बोलताय तुम्ही. हां, हां, हां.
100नी पण गेली काय वाईट आहे, माझं म्हणणं आहे की फुकट जाण्यापेक्षा आहे ना 100 रुपये पण आपल्या एका गोणीमध्ये निघाली तर आपल्याकडे 1000 गोणी असेल.
वाईट आहे, बरोबर. ते फुकट जाण्यापेक्षा तेवढं. हां. हां. हं.
कॅल्क्युलेशन बघा, मी जास्त सांगत नाही आहे, 50 तरी निघाली तरी भरपूर आहे.
बरोबर. बरोबर.
ॲटलिस्ट तुमचं 2 महिन्याचं तरी खाद्य निघू शकतं कोंबड्यांचं विष्ठेला.
बरोबर.
कारण की आपल्या कोकणामध्ये कसं आहे की बरेच आंबा काजूचे उद्योजक आहेत, झाडं भरपूर आहेत आपल्याकडे, त्यांना पण आपण देऊ शकतो.
हां. बरोबर. बरोबर.
जिथे 100 रुपये आपण देतो, 50 देऊ, काय वाईट आहे, फुकट नाही जाणार ना.
म्हणजे फुकट नाही जाणार. दादा, आता कोंबड्यांना लसीकरण आपण कशा प्रकारे करू शकतो? म्हणजे एखादं पिल्लू बाहेर आल्यानंतर अंड्यातून किती दिवसांनी त्याला लसीकरण केलं पाहिजे?
तसं बघायला गेलं की 7 दिवसानंतर लसीकरण करू शकतो.
अच्छा.
लासोटा आहे, गंबोरा आहे, लासोटा बूस्टर आहे, गंबोरा बूस्टर आहे.
हां. अच्छा. मग हे कुठल्या रोगावरती असतं का?
सगळ्या रोगांवर असतं. म्हणजे काय, हां, तसं पोलिओसारखंच आहे ते.
जसं की आपल्याला पोलिओ देतात तसं. हां, हां.
मी तर काय करतो की आपले गावठी आहेत, माझ्या यांना मी एकच केलेलं आहे लासोटा, कारण की हे आपल्याकडे राहणार आहे.
ओके. अच्छा.
कोणाला पाहिजे असेल तर आपण लासोटा आणि गंबोरा आपण हे देतो, लस करून देतो एका महिन्यात असेल तर.
हां. अच्छा.
पण लसीकरण करणं पण गरजेचं आहे.
मग आता फक्त लसीकरण सुरुवातीलाच करतात का 8 दिवसाच्या पिल्लालाच?
हो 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 हो, होतं ना.
त्याच्यानंतर पुढे मग लसीकरण नाही?
7व्या दिवशी पहिलं करायचं असतं लसीकरण लासोटा.
हां. हां. हां.
परत 7व्या दिवशी म्हणजे 14व्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, गंबोरा.
हां.
परत तीच लस मारायची असते 21व्या दिवशी.
हां.
हां, तर ती होते लासोटा बूस्टर. तीच लस मारले लासोटा बूस्टर होते.
ओके. हां.
परत तुम्हाला 28व्या दिवशी द्यायची आहे गंबोरा बूस्टर.
ओके. हां.
मग त्यामुळे ते 1 महिन्याचा पूर्ण कंप्लीट होतो तो रेशो.
ओके. आणि त्याच्यानंतर मग पुढे नाही?
पुढे परत नंतर R2B आहे, बरेच वेगवेगळे आजार आहेत.
ओके. अच्छा.
कुठला आता रोग आला, मानमोडी आला किंवा अजून कुठले आहेत, तर लसीकरण तुम्ही पंखामध्ये देऊ शकता.
हां. Okay, okay.
हां, असे आहेत ते भरपूर.
अच्छा. पण महिनाभर तरी द्यावी लसीकरण.
जसा रोग येईल महिनाभर ते दिलं ना तर त्याच्यामध्ये रोग जो आहे ना तो लवकर येणार नाही, आणि आला तर मग त्याची इम्युन रोग प्रतिकारशक्ती चांगली असते.
हां. हां. तेवढी रोगप्रतिकारक शक्ती चांगली असते.
हो.
ओके, ठीक आहे. तर मित्र हो, जर तुम्हाला हा व्यवसाय करायचा असेल तर लक्षात ठेवा, त्या ठिकाणी कोंबडीला लसीकरण करणे सुद्धा तेवढंच आवश्यक आहे.
लसीकरण किती रुपयाला येते? 40, 50, 60 रुपये.
मग त्याच्या हां, अच्छा.
हां, तर काही लोक म्हणतात अरे लस करायची आहे मग कसं करायचं?
ओके.
तुम्हाला लस करायची असेल ना, एक तर सकाळी 9च्या अगोदर मोस्टली, आणि उन्हाळ्यात करायची असेल ना तर सकाळी लवकर 7च्या अगोदर करायची, थंड वातावरणामध्ये, आणि संध्याकाळी 7 नंतर.
ओके. हां. ओके. ओके.
आणि संध्याकाळी तुम्हाला पक्षी बरोबर मिळतो पकडायला, पिल्लं पण तुम्ही बरोबर होऊ शकतात.
बरोबर.
पण लसीकरण एकदम सकाळी करायची आणि संध्याकाळी 7 नंतर करायची.
हां.
6 नंतर पण करू शकतो, पण वातावरण थंड पाहिजे.
थंड पाहिजे.
आणि लस आणताना नेहमी ती थंड असणं गरजेचं आहे, म्हणजे बर्फामध्ये आणायची, हां, तरच ती लस राहू शकते.
ओके. ओके. अच्छा.
नाहीतर तुम्ही आणली मेडिकलमधून घेतलात, खिशात टाकली आणि घेऊन आलात, तसं नाही.
तसं नाही. मग ती आणताना पण बर्फामधून आणावी.
बर्फामध्येच आणावी लागते, कारण ते टेम्परेचर जे आहे ते मेंटेन ठेवणं गरजेचं आहे.
हां. ओके, ठीक आहे.
म्हणून हा व्यवसाय वाटतो तेवढा सोपा नाही आहे.
नाही आहे. त्याचप्रमाणे दादा, आपण आता कोंबड्यांबद्दल इतर माहिती घेतली.
हो.
तसंच आता मेन आहे की आपण ज्याच्यासाठी हा व्यवसाय करतो तो म्हणजे पैसा.
हां,
तर तो कशा प्रकारे आपण कमवू शकतो याच्यामधून?
पैसा याच्यामध्ये अंड्यांमध्ये कमवू शकतो, पिल्लांमध्ये कमवू शकतो, कोंबडी विकून करू शकतो, कोंबडा विकून करू शकतो.
हां. ओके. ओके. अच्छा.
पण ज्यांना प्रोडक्शन करायचं असेल तर त्यांनी पिल्लं करूनच विकावे.
हां. ओके.
ज्यांना अंड्यांचं काम करायचं असेल तर त्यांनी गावठी कोंबड्यांमध्ये येऊ नये.
हां. ओके. मग त्यांनी
ओके, त्यांनी डायरेक्टली वेगवेगळ्या कावेरी आहेत.
सुरती कोंबडी वगैरे असते.
हां हां, सुरती आपल्याकडे आहेत, म्हणजे कावेरी वगैरे जे आहेत, त्याचबरोबर वेगवेगळ्या आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही अंड्यांमध्ये प्रोडक्शन करू शकता.
सुरती कोंबडी आहे. हां. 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 अच्छा, म्हणजे आपण आता थांबवतो जरा एक मिनिट. जर अंड्यांमध्ये व्यवसाय करायचा असेल तर मग आपल्याला गावठी कोंबडी बाळगू नये त्यांनी.
हां, म्हणजे त्यांना पेशन्स ठेवायचं असेल तर मग तुम्ही याच्यामध्ये येऊ शकता.
हां. बरोबर.
आणि ज्यांना पेशन्स नाही, त्यांना रेग्युलर अंडी विकायचं आहे तर त्यांनी बाकीच्या कोंबड्यांमध्ये जावं.
हं, हं. ओके, ठीक आहे.
हां.
मग आता गावठी कोंबडी याच्यामधून साधारण आता आपण 50 कोंबडी घेतली, 100 कोंबडी किंवा आता समजा 200 कोंबडी आहेत एखाद्याकडे, मग त्याचे इन्कम किती होऊ शकतं साधारण, कसं काय?
हो. इन्कम कसं आहे की याच्यामध्ये बघा, एक कोंबडीने तुम्हाला 10 अंडी दिली, परत ती अंड्यांवर यायला तिला वेळ जातो, तिला एक महिना परत जाणार, ती लगेच का अंडं देणार नाही, कारण की ते बनत राहतं ते त्या ह्याच्यामध्ये.
हां. बरोबर. बरोबर. बरोबर.
गावठीमध्ये थोडंसं सायकल खालावून जाते, म्हणजे ती पूर्ण तुटून जाते, वेळ लागतो त्याला.
बरं.
तर मग आणि ह्या जाती आता लुप्त होत चाललेल्या आहेत कोकणामधून पण, कारण की एक वेळ होती की कोकणामध्येच गावठी कोंबडी अशी मिळायची असं पहिलं बरेच मंडळी सांगायचे.
बरोबर. गावठी कोंबडी तेवढीशी. ओके. पण एक साधारण याच्यामध्ये आता 200 कोंबडी असतील तर इन्कम किती होऊ शकतं, कसं काय?
हां, अंड्यांमध्ये, कोंबडीमध्ये एक कोंबडी 400-500 रुपयाला जाते.
नाही, कोंबडीमध्ये कोंबडी विकायची. 400-500 रुपयाला जाऊ शकते.
हो, पण तिला 5 महिने लागतात. बघा कसं असतं की आतापर्यंत 50 कोंबडीमध्ये आहे ना तुम्हाला 7 ते 8 अंड मिळणार, जास्त नाही.
हां. ओके. हं.
काय काय 6 पण देतील.
ओके.
काही लोक मोठं सांगतात पण चित्र वेगळं असतं.
बरोबर. बरोबर.
पण माझ्याकडे तुम्हाला सांगतो की 200 याच्यामध्ये तुम्हाला मॅक्स टू मॅक्स 20, 25, 30 अंडी मिळणार दिवसाला.
ओके, दिवसाला. हां.
20 ते 25, ते पण मी एखाद्या वेळी जास्त पण सांगितलं असेल, पण मॅक्स टू मॅक्स 15 पकड, 15च्या वर मला मिळाले नाही आहेत.
बरोबर. जास्त. अच्छा. ओके, म्हणजे 15 पकडूया आपण, म्हणजे दोन.
हो, तो मार्केटमध्ये 10 रुपये, 12 रुपये, 15 रुपयाला जातो.
आता आपण 10 रुपये एक अंड पकडूया, म्हणजे 15 अंड्यांचं म्हणजे दिवसाचे 150 रुपये झाले त्याचे.
हो हो,
दिवसाचे 150 म्हणजे महिन्याचे किती, 4,500 रुपये.
4,500 खाद्याचा खर्च निघाला ना
ओके. हां, खाद्याचा खर्च निघाला. आणि मग त्याच्यामध्ये 200 कोंबड्यांपैकी जर तुम्ही काय विकाल त्याच्यावरती डिपेंड आहे.
त्याच्यावर आहे.
जर
पिल्लं विकली त्याच्यामध्ये.
पिल्लं साधारण एक ऑन अन ॲव्हरेज एवढं पिल्लू आपण पकडलं तर किती रुपये?
आता माझ्याकडे जे रेट सांगतो, रेट मार्केटपेक्षा 10-20 रुपये महाग आहे.
एवढं म्हणजे एक, हां हां, रेट. अच्छा.
मार्केटला 90 रुपयाला आहे.
हां.
ठीक आहे. गव्हर्नमेंटमध्ये स्वस्त मिळतं पिल्लू, गोरेगावला आहे तिथे स्वस्त मिळतं.
ओके, पिल्लू. हां. हां.
एक दिवसाचं आहे 50 रुपयाचं मिळतं, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये असं मिळतं एक दिवसाचं.
एक दिवसाचं पिल्लू. ओके.
ओके, मी एक दिवसाचं विकत नाही, कारण की कोंबडी दुसऱ्यांना मारते आणि कोंबडीवरचं डोक्यावरची किंवा अंगावरची पिसं ती सोडून देते आणि ती स्ट्रेसमध्ये जाते, म्हणून मी एक दिवसाचं पिल्लू विकत नाही.
हां. बरोबर. ओके.
15 दिवसाचं माझ्याकडे पिल्लू आहे ते 110 रुपये आणि 150 रुपये ते एक महिन्याचा लस करून.
अच्छा. ओके.
हां, मी आपण तसं ते गणित ठेवलेलं आहे.
ओके. त्याचप्रमाणे मग आणि कोंबडी विकायची झाली तर एक साधारण वाढलेला आता कोंबडा आपण, हां,
हे बघा, आता हा जो आहे ना, हा कोणी 250-300 रुपयाला घेऊ शकतो.
हा 250-300 रुपयाला एक कोंबडा जाऊ शकतो.
हो, ती तलंग आहे ती 300 रुपयाला कोणी घेऊ शकतो.
ओके, ठीक आहे.
हो,
म्हणजे एक पूर्ण वाढ झालेला कोंबडा आपण 700-800 रुपये, मग 600 रुपये पकडूया.
700-800 रुपये. हो,
म्हणजे साधारण आपण एक 50 कोंबडी जरी विकली त्याच्यामध्ये एक चांगली वाढ झालेली आणि त्याची किंमत आपण 500 रुपये पकडली तर साधारण एक कोंबडा असेल तर 500 आणि कोंबडी असेल तर 300 रुपयाप्रमाणे ऑन अन ॲव्हरेज आपण 400 रुपये पकडूया.
ती 400 रुपये आता मार्केट रेट चालू आहे. 400 रुपये पकडूया.
मग 400 रुपयाची जर कोंबडी आपण 50 विकली तर 20,000 रुपये मिळू शकतात आपल्याला.
20,000 येईल.
आणि ही कोंबडी साधारण एक पूर्ण वाढ किती दिवस होते?
4-5 महिने लागतात, 5 महिने लागतात.
4-5 महिने. ओके, म्हणजे आपल्याला मग तशी बॅच पण तशी ठेवावी लागेल की एक एक दोन दोन महिन्यांनी आपल्याला ती कोंबडी पूर्ण होण्यासाठी, म्हणजे तेवढी वाढ होण्यासाठी.
हो, बॅच. हो, या व्यवसायामध्ये मार्केट सगळ्यात महत्त्वाचं आहे.
आता हां, आता मी तुम्हाला तोच प्रश्न विचारणार होतो. मार्केटचं कसं आहे? कारण आता तुमचं गाव हे शहरापासून खूप आतमध्ये आहे.
हां.
मग या ठिकाणी, कारण गावात बघायला गेलं तर गावच्या ठिकाणी पण भरपूर लोकांकडे कोंबडी असतात साधारण, मग तेवढीशी गावठी कोंबडी कोण विकत आणत नाहीत तशी लागली तर.
हो.
पण जर तुमच्याकडे आता जर दादा तुमच्यासाठी मग तुम्ही मार्केटचं कसं काय करता?
आपल्याकडे कसं आहे, तर तुला तर माहिती आहे, तू कोकणातलाच आहे.
बरोबर.
तर आपल्या इकडे कसं राखणीसाठी कोंबडा लागतो, तर मग तो कोंबडा त्यावेळी आपल्याला जो खर्च असतो तो 700-800 रुपयाला आपण तो विकू शकतो त्यावेळी.
बरोबर. हां. हां, त्यावेळी थोडंसं आपण मार्केट प्राईस पण थोडीशी जास्त ठेवू शकतो.
हा हो, कारण की मार्केटमध्ये कोणाकडे नाही आहे आता, कारण की ह्या लुप्त होत चाललेल्या आहेत.
बरोबर.
तर आणि मेन दुसरं म्हणजे काय की मार्केट म्हटलं ह्याला एक तर तालुका आहे, त्याचबरोबर तुमचा जिल्हा आहे, त्याचबरोबर आता सोशल मीडिया एवढी ॲक्टिव्ह आहे, त्या सोशल मीडियावर तुम्ही व्हॉट्सअपच्याद्वारे करू शकता किंवा इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे.
हां. हां. बरोबर. बरोबर. बरोबर.
तेवढं जास्तीत जास्त ॲडव्हर्टायझिंग करून ठेवा. तुमच्या ग्रुपचे मित्र आहेत त्यांना सांगा की माझं मी आता हे चालू केलेलं आहे व्यवसाय, तर ज्यांना कोंबडी पाहिजे आहे, अंडी पाहिजे आहे, कोंबडा पाहिजे आहे, तर तुम्ही घेऊ शकता.
बरोबर बरोबर
असं तुम्ही स्वतःची ॲडव्हर्टायझिंग करू शकता. फक्त एवढं आहे की बसू नका शांतपणे. मी आता कोंबड्याचा व्यवसाय केला आहे, माझ्याकडे 4 लोकं येतील आणि घेऊन जातील. ॲडव्हर्टायझिंग करणं गरजेचं आहे पूर्ण तालुक्यामध्ये, त्याचबरोबर तुमच्या गावामध्ये, आजूबाजूची जी गावं आहेत, पंचकृषी आहेत, तिकडे जाऊन तुम्हाला ॲडव्हर्टायझिंग करणं गरजेचं आहे.
बरोबर बरोबर. बरं दादा, आता ही कोंबडी तयार झालेली आहेत ना, आता ही साधारण तुम्ही केव्हा विकू शकता?
हां,
ही लहान पिल्लं आहे ते, ही आता डायरेक्ट तुम्ही मे महिन्यामध्ये काढणार विकायला.
ही आता मे महिन्यामध्ये, एप्रिल मे महिन्यामध्ये. हो
ओके, म्हणजे पावसाच्या अगोदर साधारण तुम्ही.
हो, पावसामध्ये पण देऊ शकतो, राखणीच्या वेळी पण.
ओके, राखणीच्या वेळी पण.
हो, आणि याच्यातले सगळे विकणार नाही आहे.
ओके, ठीक आहे. हां हां.
ह्याच्यातले बघा, ही पिल्लं आहेत ना, ह्याच्यातली थोडी ठेवणार मी मला, कारण मला पॅरेंट स्टॉक करायचं आहे.
ओके ओके.
आणि जे मोठे कोंबडे आहेत ज्यांना वर्ष होईल त्यांना ते विकणार मी.
हां. अच्छा, मग साधारण आता ही पिल्लं आहेत ना, तुम्ही किती महिन्याची पिल्लं ठेवून देतात तुमच्याकडे?
6, 7, 8 महिन्यापर्यंत आपण ठेवू शकतो.
ठेवू शकता. ओके ओके.
हां, 8-9 महिने. आणि कोंबड्यांना आता मी करणार, कारण की अंड नंतर अनफर्टिलाइज होतं जास्त वर्ष ठेवल्यावर, मग अंड नीट निघत नाही, मग पिल्लू निघत नाही बाहेर, मग आपला टाईम वेळ हे सगळं जम्बलिंग होऊ शकतं.
बरोबर बरोबर. ओके, जम्बलिंग होऊ शकतो. बरोबर.
ए ए ए ए ए ए ए
अरे वा. <chuckles>
त्यांना मी मागे फिरवलं ते मागे येतील.
बरोबर.
त्यांना माहिती आहे की आपला हा मालक आहे ना, आपल्याला याच्यापासून काही भीती नाही आहे.
हां, बरोबर.
हे
तर मित्र हो, या ठिकाणी आपल्याला सुनील दादांनी खूप चांगली अशी माहिती दिलेली आहे. तर धन्यवाद दादा. जर कोणाला अशा प्रकारे कुक्कुटपालनाचा व्यवसाय करायचा असेल तर त्या लोकांना इथनं याचा नक्कीच उपयोग होऊ शकतो. खूप चांगल्या अशा प्रकारे माहिती, कशा प्रकारे तुम्ही लसीकरण देऊ शकता, कशा प्रकारे शेडचं नियोजन करू शकता, तर त्याबद्दल ही सर्व माहिती दिल्याबद्दल दादा खूप खूप धन्यवाद मानतो तुझे.
आणि भविष्यामध्ये बहुतेक आपल्याकडे ट्रेनिंग सेंटर पण होऊ शकतं.
अरे वा, ओके, नक्कीच.
चाललं आहे आपला प्रयत्न, अभ्यास चालला आहे त्याच्यावर.
ओके, आणि दादांचा नंबर आहेत ना, मी वेळोवेळी स्क्रीनवरती दिलेला आहे. जर काही क्वेरी वगैरे असेल किंवा दादांकडून काही खरेदी वगैरे करायची असेल तर दादांकडे तुम्ही संपर्क साधू शकता.
हो, पण आता खरेदी करायची असेल ना तर जुलैनंतरच होणार, कारण की पूर्ण बुकिंग झालेली आहे.
ओके, ठीक आहे, ठीक आहे. तर मित्र हो, आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.